बोईसर व पालघरमध्ये प्रचार बंद करण्याचे भाजपचे दबाव तंत्र थंड. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. विक्रमगड विधानसभेमध्ये शिंदेच्या शिवसेनेतील जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी बंडखोरी करून थेट भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात राजकीय आघाडी घेतली आहे. सुरुवातीला प्रकाश निकम यांची बंडखोरी शिंदेच्या शिवसेनेने रोखावी यासाठी भाजपने बोईसर आणि palghar विधानसभेत प्रचार न करण्याचे राजकीय दबाव तंत्र अंमलात आणले. भाजपचे जिल्हाध्यक्ष खासदार यांनी विक्रमगडमध्ये शिवसेनेच्या जिल्हा परिषद अध्यक्षांनी केलेली बंडखोरी शमली नाही तर palghar आणि बोईसर या दोन विधानसभा मतदारसंघात भाजपचे कार्यकर्ते शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करणार नाहीत असा निर्धार व्यक्त केला होता. परंतु भाजपच्या दबाव तंत्राची फारशी दखल एकनाथ शिंदे यांनी घेतली नाही. त्यानंतर भाजपला आपले दबाव तंत्र अधिक तीव्र करता आले नाही. विक्रमगडमध्ये सध्या भाजप विरुद्ध शिंदे बंडखोर प्रकाश निकम अशीच चुरशीची लढत होत आहे. भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला तर त्याचे सर्व श्रेय प्रकाश निकम यांनाच राहील अशी परिस्थिती आहे. सध्या भाजप विक्रमगड विधानसभेत डेंजर झोनमध्ये आहे. विक्रमगड विधानसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी बंडखोरी केल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी त्यांना पक्षातून निलंबित केले, परंतु त्याचा पुढे परिणाम भाजपला राजकीय दृष्ट्या झाला नाही. एकनाथ शिंदे यांनी केवळ फार्स म्हणून प्रकाश निकम यांच्या निलंबनाच्या कारवाईचं पत्रक प्रसिद्ध केलं आणि त्याकडे दुर्लक्ष केलं. सध्या अमोल पाटील वगळता शिंदेच्या शिवसेनेचे बहुतांश पदाधिकारी प्रकाश निकम यांच्या निवडणूक प्रचारात व्यस्त आहेत. भाजप स्वबळावर निवडणूक जिंकेल असा दावा करीत आहे. जर पुढच्या दोन दिवसात प्रकाश निकम यांनी आघाडी घेतली तर भाजपचा उमेदवार पराभूत होण्याची दाट शक्यता आहे. प्रकाश निकम यांच्या बंडखोरीमुळे भाजपच्या उमेदवाराचे मताधिक्य विभागले जाईल अशी परिस्थिती आहे. बंडखोर उमेदवार प्रकाश निकम आणि भाजपचा उमेदवार यातील संघर्षाचा थेट परिणाम महाविकास आघाडीसाठी फायदेशीर ठरत आहे. विक्रमगड विधानसभा मतदारसंघात भाजप शिंदेच्या शिवसेनेच्या बंडखोर उमेदवाराची बंडखोरी रोखू शकलेले नाहीत. दुसऱ्या बाजूला बोईसर आणि पालघरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना पुन्हा शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारात कार्यरत करण्याची नामुष्की भाजपवर ओढावलेली आहे. निवडणूक निकालानंतर मुख्यमंत्री पदाच्या निर्णयात बदल होऊ शकतो अशी भूमिका केंद्रीय पातळीवर मांडण्यात आली. त्याच दरम्यान एकनाथ शिंदे यांनी काही विवादित ठिकाणी त्यांच्या जवळचा त्यांच्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी टोकाची भूमिका घेतली. विक्रमगड विधानसभेतील शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी उघडपणे प्रकाश निकम यांच्या प्रचाराची जबाबदारी सांभाळत आहेत.
भाजप एकनाथ शिंदे यांच्या बंडखोर उमेदवाराची बंडखोरी नियंत्रणात ठेवू शकले नाहीत आणि palghar आणि बोईसरमध्ये शिंदेच्या उमेदवाराच्या प्रचाराबाबत प्रचार बंद करण्याचा घेतलेला निर्णय भाजप अंमलात आणू शकलेली नाही. भाजपच्या या भूमिकेमुळे कार्यकर्त्यात पक्ष नेतृत्वाच्या भूमिकेबद्दल तीव्र संताप व्यक्त होत आहे. यावरील तुमचं काय मत आहे मला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.